बाळूमामाचा हा संदेश आज शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला आनंदाच्या बातमीचा कॉल येईल, लक्षात ठेवा भक्तांनो. ठीक आहे. तर आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा भक्तांनो पूर्ण होतील. मामा म्हणतात, अरे बाळा, आज संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात असे काही चमत्कार घडतील की ते चमत्कार पाहून तू आश्चर्यचकित होशील. जर जीवनात तुम्ही शांत राहणं आणि भक्तांनो माफ करणं शिकला तर तुम्हाला डोंगर सुद्धा स्वतः रस्ता बनवून देईल. इतिहास सांगतो भक्तांनो की इतिहास सांगतो की भूतकाळ सुख होतं, पण विज्ञान सांगतं की भविष्यकाळात सुख आहे, पण अध्यात्म सांगतं भक्तांनो की विचार चांगले आणि मन स्वच्छ असेल तर जीवनात दररोज सुख मिळतं. जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळ आहे, तर ते जीवन हे शनी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झालं ते चांगलेच झाले, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे भविष्यात होणार आहे ते चांगलंच होणार आहे. तुझं माझं मोठं असं भेदभाव मनातून काढून टाका. मन पूर्णपणे तुमचं आहे भक्तांनो, ठीक आहे, पण तुम्ही सर्वांचे आहात. मन हे अशांत आहे आणि त्याला नियंत्रित करण्यासाठी कठीणही आहे, परंतु विशेषतः अभ्यासाने मनाला वश करता येते. मामा सांगतात भक्तांनो, मामा सांगतात मनाच्या शांततेशिवाय या जीवनात कोणतीही गोष्ट संपत्ती नाही. कोणताही माणूस त्याच्या जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. फळांची अपेक्षा न ठेवता काम करणे हेच खरे कर्म आहे आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. बाळूमामा पदोपदी हेच सांगतात, जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते. या जीवनात शांत राहण्यापेक्षा भक्त भक्तांनो दुसरं कोणतंच मोठं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीच शिक्षा नाही. सतत संशय घेणारा माणूस हा या जगात नाही तर तो कुठे आनंदी राहू शकत नाही. जर मनाला नियंत्रित नाही केले तर तेच मन भक्तांनो शत्रूप्रमाणे काम करेल. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही भक्तांनो, कारण काहीही झाले तरी कर्माचे फळ हे भोगावेच लागते. माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो. तो जसा विश्वास ठेवतो तसे त्याचे व्यक्तिमत्व बनते. बाळूमामा सांगतात, अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. ज्या माणसाकडे संयम असतो भक्तांनो, ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाची बरोबरी आयुष्यात कोणीच करू शकत नाही. माणूस नेहमी त्याच्या नशिबाला दोष देतो, पण हे त्याला माहीत असतं की नशिबापेक्षाही मोठं त्याचं कर्म असतं आणि ते पूर्णपणे त्याच्या हातात असतं. सत्य कधीच सांगत नाही. भक्तांनो, सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मी सत्य आहे. ज्याचा परिणाम चांगला तेच <clears throat> चांगले कर्म असतं, नव्हे तर चांगले कर्म तेच त्याच्या उद्देश वाईट नसतो. पृथ्वीवर जसे भक्तांनो ऋतू बदलतात तसेच माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येत असतात. इंद्रिय आणि जीवन यातून भक्तांनो निर्माण होणारा आनंद नेहमी दुःखाला कारणीभूत ठरतो. प्रेमाचा अर्थ आहे सेवा करणे. सेवा करणे म्हणजे सतत आनंदी असणे. जी गोष्ट भक्तांनो तुम्हाला कधीच आवडत नाही ती गोष्ट तुम्ही दुसऱ्यासाठी करू नका. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्यांचे प्रेम बाहेरूनही पाजळू लागते. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवनात यश मिळवणं सोपं नाही, त्यासाठी कष्ट आणि चांगल्या विचारांची सुद्धा गरज असते मा भक्तांनो. म्हणून हा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. जेव्हा तुमच्या मनात भक्तांनो गोष्ट थांबवण्याचा विचार येईल तेव्हा तुम्ही विचार करा की त्या गोष्टीची सुरुवात काय केली. लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका. भक्तांनो, निराश होऊ नका, कारण या दोघांनाही तुमच्या प्रक्रियेशिवाय महत्त्व नाही. लक्षात ठेवा, जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर तुम्हाला यशही हाताळता येणार नाही. प्रत्येक दिवस भक्तांनो हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. आयुष्यातील प्रत्येक दुःख भक्तांनो माणसाला धडा शिकवतं आणि तो धडा माणसाला बदलतं. स्वतःवर विश्वास ठेवणे हेच मोठं गुपित यश आहे. फक्त मामावर विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखं होईल भक्तांनो. कदाचित आज तुम्हाला यश नाही, परंतु येणाऱ्या काळात यश हे तुमची सावली आहे. तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा, चालत राहा, ते आपोआप तुमच्या मागे येईल भक्तांनो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा तुमच्या मागे सावली येते. आयुष्य समस्या आयुष्यातील समस्या असतील तर तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकता. जोपर्यंत भक्तांनो जीवन आहे तोपर्यंत अनुभव घ्या, कारण अनुभव हा जगातील सर्वात मोठा शिक्षक आहे. ठीक आहे, आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरीही मागे हटू नका भक्तांनो, कारण जो संघर्ष जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजय असतो. जितका मोठा संघर्ष होईल तितकंच मोठं यश मिळते भक्तांनो, हे सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे. बाळूमामा म्हणतात, आता उठा, जागे व्हा, तोपर्यंत थांबून थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू शकत नाहीत. एक वेळा एकच काम करा, त्या कामामध्ये भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, तुमचा पूर्ण आत्म आत्मा घाला आणि तुमचं सर्व दुःख, अडचणी, त्रास सर्व काही इडापिडा विसरून जावा भक्तांनो. त्यामध्ये यश फक्त आणि फक्त तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता ठेवत नाही भक्तांनो, तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवणार नाही. लोक तुमची स्तुती करत अथवा निंदा, तुमचं लक्ष तुमच्या तुमच्यावरच कृपा करू दे किंवा नका करू. तुमचा मृत्यू आज असो किंवा उद्या असो, आपल्या मार्गावरून भक्तांनो कधीही भटकू नका. गरज संपली की विसर विसरणारे फार असतात, गरज नसतानाही आपली आठवण काढणारे फार असतात भक्तांनो. गेलेला काळ कधीही बदलता येत नाही, परंतु येणारा काळ आपल्या हातात आहे, आपल्या हातामध्ये आहे. आयुष्यात जास्त नाही, पण एवढेच यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा पूर्ण करता आली पाहिजे. आयुष्यात जर काही तुम्हाला घडवायचे असेल तर प्रसिद्धी बदला, देह नाही भक्तांनो. आयुष्य भक्तांनो हे पुढे जग जाण्याचं नाव आहे, थांबवायचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकवायचं असेल तर सूर्यासारखं जळावं लागेल. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनण्यासाठी समजावं लागतं. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते भक्तांनो. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकंच यश भक्तांनो तुमच्या मागे मागे येईल. यशाचं सिक्रेट म्हणजे कुठलीही गोष्ट हटके मार्गाने आणि जिद्दीने करा. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे ती इतरांना माहीत नाही भक्तांनो. ठीक आहे, प्रत्येकालाच आपल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नसते भक्तांनो, परंतु अपयशाने हरून जाता कामा नये. यश हे निश्चितच मिळणार आहे, परंतु तुम्ही केलेल्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली भक्तांना पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे हे मात्र नक्की आपल्या हातात असतं. खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात, हे लक्षात ठेवा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात आंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात, मग तू त्या पापांचे काय करतेस? ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस?
की समुद्र म्हणाला की ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? ढग म्हणाला, ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात भक्तांनो ऐका त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र चक्र असे आहेत. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा भक्तांनो. ठीक आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू दे द्यावे समाधान. जय बाळूमामा. मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो, तर जय बाळूमामा मित्रांनो, तर आम्ही बाळूमामांची सेवा करावी की करू नये? त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही, मांसाहार करायचं की नाही असं म्हटलं तरी तो अडथळा बनून मध्येच येतो. अशा प्रकारच्या विचारांचा आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होत असतं. तर भक्तांनो, आपण तर पण मांसाहार करून बाळूमामांची सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही, परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात, पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकतो, ठीक आहे की नाही? बाळूमामांची सेवा करू शकतो की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही, अशी करावी की कोणते नियम पाळावे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात. मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं. त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत भक्तांनो. आपल्या सर्वांची इच्छा असते भक्तांनो, बाळूमामांची सेवा मी करावी, परंतु मांसाहार या कारणामुळे भक्तांनो वाढण्याचे काम करते. एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी, पण दुसरीकडे आपण मांसाहार केलेला असतो. आपलं मन, आपलं अंतःकरण अशुद्ध असतं. पण भक्तांनो जेव्हा पण भक्तांनो जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा भक्तांनो तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या आरोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची, आपल्या बाळूमामांची सेवा करणे अयोग्यच असते. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेले असते भक्तांनो, त्या दिवशी घरात दररोजच्या सारखे प्रसन्न वातावरण नसते, घरामध्ये अशांतता वाटते. जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो. त्यासाठी त्यावर एक उपाय आहे. ज्या दिवशी भक्तांनो तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केलेले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी. त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका. पण भक्तांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांचा नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला आहे असे समजा.
कारण एका ग्रंथात असे लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया, तया तया यमाशी करून या नाही करावे. पुण्य तात्काळ या वाक्याचा अर्थ असा आहे, ज्या दिवशी आपल्या हातातून पुण्य घडणार नाही भक्तांनो, तो दिवस आपला वाया गेला आहे असे समजावे. परंतु त्या यमाला दया नसते, म्हणून तत्काळ म्हणून भक्तांनो पुण्य करावे लागेल. परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे. हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो, ठीक आहे, उत्तर आहे. तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. ही माहिती अनेक माध्यमातून भक्तांनो एकत्रित केलेली आहे, त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका, हीच माझी विनंती आहे भक्तांनो. मामांच्या प्रेम समाजासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते खूप शक्तिशाली असतात. मित्रांनो, मेंढे माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायाचा अवतार मनात येणाऱ्या श्री संत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमी चांगले कर्म करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ तुम्हाला मिळणारच आहे. जे बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करतात त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण नेहमी केल्यानंतर आणि बाळूमामांच्या जीवनाबद्दल सांगितले तरच लक्षात घेतल्यानंतर भक्तांनो नक्कीच जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांच्या आगात महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे. रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्वाचे आहे. मामा म्हणतात, श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करा, कर्मावर आणि मामांवर विशाल विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही संकटे आले तरीही त्याच्यातून तुम्ही बाहेर निघाल. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रामाणिक कामाने मुखामध्ये मामांचं नाव आणि मामांचं नाव राहू द्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती भक्तांनो एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत असते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्याचं आहे ना भूतकाळ, तर जीवन हे शनी वर्तमानात आहे.
ठीक आहे, तर असेच विचार मामांचे तुम्हाला ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला शेअर करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. ठीक आहे, तर चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.